भूताला दे. अयो, भूत लय खवाळले, कशाला लिंबू आणायचं? अरे पळा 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 पळा, पाऊस आहे की रा. कोणी आणलं शाळेत ना? होय, कशात आला? कशात आला? गाडीवाला वे. बर बर. या पावसातला का आला का? शाळा सुटली. काय गावलं? कुठं गावलं? रस्त्यात. अरे लिंबू आणले वे. येडफडा कशाला आणलं? या वर या, या इकडे वर या. लिंबू कशाला आणायचं? भूता केतात तिथं पडलं होतं वे. अरे देवा, अगं भूताचं भूता केतात असते, पाय पुसायचं चांगलं. लिंबू चांगलं नसतं पोरीनो. कशाला लिंबू आणायचं? सरबत प्यायला? अगं भूता भूता, अरे ओ देवा, कुकू पिन लावलं की त्या लिंबाला का? काय वे, मोना तुला कळत नव्हतं अगं पोरीला सांगायला? कशाला आणायचं तुला? काय अगं रस पिती आण, रस चांगला असतोय का? बरं हे तर काढा दप्तर, इथं बसा. भिजला का? हा बसा इथं, काढा दप्तर हे. काय कशाला लिंबू बाय आणायचं? अगं परती भूता केतात असतंय, चांगलं नसतं येड्या. हा भूतात असतं या, आणाय नसतंय काय. अक्क कशा हौशभूती भूत आले हा तर. हे पोरांनो, हे काय काय थांब थांब थांब. ए, अगं, घरातले मुली नका, घरातली मुली नका. तर पोरांनो, कशाला आणू भूत आणायला लागलं? भूत आले तो हा? तिला देऊ, भूताला देऊ. अयो, भूत लय खवाळले, कशाला लिंबू आणायचं? ए, आता, आता, मुर्र, आता. ए, धर, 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 धर. कशाला लिंबू आणायचं? काय इडी बिडी आहे का पोरगी? हा लिंबू का कशाला लिंबू आणायचं? बाई येडी आहेस तू. अगं आता माझ्याकडे देऊन काय करायचं? ते भूतात तुझ्या अंगावर यायला लागली सगळं. हा भूताला देऊ? भूताला दे. ये ये ये. ए भूता, ए, थांब थांब, त्याला बोलू. ए भूता, ए ए भूता, इकडे ये भूता. तुझं तुझं लिंबू घेऊन जा. ए भूता,
लिंबू
इकडे या, इकडे.
कोणी आणला?
ए भूता, तुझं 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 लिंबू देतो. तुझं तुझं लिंबू देतो. तुझं तुझं लिंबू देतो. तुझं तुझं लिंबू देतो, लिंबू देतो, पण आत काय येऊ नको. जा जा, तुझं तुझं लिंबू दे
कुठं आहे पोर?
कुठले बोर?
कोणी उचलला लिंबू?
तिथं काय होलंय आम्हाला लिंबू?
त्या पोरीला आणलं.
होय.
त्या पोरीला आणलं.
काय?
ए बाई.
दे त्याला लिंबू दे. दे, भूताला लिंबू दे, भूताला लिंबू दे. हा, मला नको. तू तू आणलं, तुझी तुझं द्यायला लागते या. ए भूता, चल ती गेले भूत ते आणून.
माझा बाहेर लिंबू दे आणू.
अंट्या कुठे गेला? अंट्या कुठे गेला? लिंबू दे त्याचं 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 लिंबू दे. त्याचं त्याचं लिंबू दे. हे तुझं तुझं लिंबू दे. तुझं तुझं लिंबू दे. गेलं भूत बघ आता, गेलं. त्याचं त्याचं लिंबू घेऊन आ. पुन्हा आणू नका, पुन्हा अजिबात आणू नका हो. काय पुन्हा हो भूत आलतं का ना तुझ्या मागं? पुन्हा अजिबात आणायचं नाही. हा, कसलं सुद्धा लिंबू आणायचं नाही पुन्हा. वाटत काय गेलं तर शाळेत येताना आणायचं नाही. हा, दप्तरात काय आणले का तुमच्या? चला बरं बघा, चला बरं, दप्तरात काय आणले का बघा बरं, चला.
काय नाही.
हो, चला. अजून काय आणले का बघा. नाही भूत डबल येईल. हा, गेलं का भूत? गेलं का बघा बरं दप्तर आणू, दप्तर चेक करा बरं, पुन्हा अजून येईल भूत. आणू गेलं का बघ बरं ना. हा, गेलं का? असं पुन्हा आणाय नसतंय कधी सुद्धा. हा, नाही का दप्तरात काय?
दुसऱ्या कप्प्यात बघ.
दुसऱ्या कप्प्यात बघ बरं, काय आणले का अजून? आणट्या, ए आणट्या, तिकडे बघ. असं पुन्हा आणायचं नाही काय.
यात बाटोळा थोडी काय नाही.
बरं का? लिंबू बापू तो काय आणले का? हा बाप बाप हा.
पेन्सिल आणलंय का?
पेन्सिल कुठून आणली?
पेन्सिल कुठलं नाही.
मग हे म्हणते बापून पेन्सिल कुठून आणली? कुठून आणलं बाबा?
आणलं.
होय, तू कुठनं भूताच काय आणलं नाही ना?
नाही.
रस्त्यात काय गावलं तर खायचं नाही, आणायचं नाही घरी.
पेन्सिल खायचं नाही.
हा, कसलं सुद्धा खायचं नाही.
पेन्सिल खायचं नाही.
हा, आणि तू जर पेन्सिल खाशील ना, भूत नेतोय.
खोकं बेलली.
काय कुकान भरले अग, शर्टाला सुद्धा लावलीस तू.
अक्षर शेताला भरले.
पुन्हा असं आणायचं नाही काय?
त्यात बसले.
हा, पुन्हा असं कधी सुद्धा आणायचं नाही. या चला, या दप्तर घ्या तुमच्या हातात. पुन्हा ना अजून खात्री करा, अजून डबल येईल काय? नाही ना? चला.
गेले देशाला.
हा गेलं, चला चला, आत गेलं. चला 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 चला. असं आणाय नसतंय भूताचं कधी. भूत आपल्या घराला येतं, वाटत लिंबू गावलं का आणतो, आणायचं नाही. हो हं?
इकडे दे.
इथं बसा, इथं बसा, अभ्यास करत, अभ्यास करत इथं बसा, अभ्यास करत खाली बसा इथं. या या, चला इथं.
माझे पैसे नाही.
हा काय
माझे पैसे नाही ते.
तू पेन्सिल काय केलं?
पेन्सिल खाते वर वर
खाते का? भूताला बोलू का मग? पेन्सिल खाणार का? भूताला बोलू का? बोलवतोच आता, आता भूताला बोलवतोस, तुला खायला सांगतो भूताला.
नाही. आलं नाही कुठं.
कुठे गेलं?
गेले इथं.
तिकडे गेलं वे. बरं तुला बोलवतोच आता भूताला. तू लय पेन्सिल खाती या.
पेन्सिल खाऊन.
पेन्सिल खातीस ना तू? खोटं बोलती का? खोटं बोलती तू? चला, काय काय शाळेत अभ्यास सांगितलाय? आका काय काय सांगितलंय? आ काय सांगितलंय शाळेत? शाळेत काय काय सांगितलंय? मुळाक्षर नाही सांगितले का? हा, मग दुसरं काय सांगितलंय?
आणि एक दोन पेन्सिल
तिला लिहा, लिहा चला.
पेन्सिल खायची नाही का?
पेन्सिल खात नाही तू? पेन्सिल खाते का? थांब, भूताला बोलवून आणतो, भूताला बोलवून आणतो. तू पेन्सिल खाते का? थांब थांब, पेन्सिल बोलतो भूताला, भूताला बोलवून आणतो. गेलं काय रे भूत? भूत भूत आलंय, भूत आलं आता, भूत आलं बघ, भूत आलं. पेन्सिल खाणार का? खाणार का तू? खाणार? हा, पेन्सिल खाणार का? वरडाय कसं लागलं बघ भूत. जा, मी पेन्सिल खात नाही का तिथं जाऊन म्हणता, चल चल मी पेन्सिल मग येते घरात, येते ती तिथे. हा चल चल ते. हा गुडी येते, गुडी येते तुझ्या संग, चल. हा चल, मी आहे माझ्या संग, चल. हा चल, हा हे तू करा. हा पेन्सिल मी खात नाही. हा ये माझ्यापाशी ये, माझ्यापाशी ये, माझ्यापाशी ये.
पेन्सिल खाई.
भूत म्हण, म्हण त्या भूताला, भूताला म्हण, मी हित ना म्हण, हित जर म्हण, मी पेन्सिल खात नाही. हा म्हण, मी पेन्सिल खात नाही म्हण, म्हण मी पेन्सिल खात नाही म्हण.
मी पेन्सिल नाही.
हा म्हण एकदा अजून.
मी पेन्सिल नाही.
ए भूता पेन्सिल खात नाही म्हणले, जा. ए जा बाबा माघारी जा, पे जा, जा, पेन्सिल खात नाही म्हणले, जा जा तुझ्या तुझ्या घरी, तिकडं तिकडं येऊ नको अजिबात, जा तिकडं, जा लवकर तिकडं, जाते का नाही काठी घेऊ आ जा.